मनोज जरांगे पाटील यांच्यावर मराठा समाज बांधवांचा विश्वास, आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही, दरगू गावडे. शिरोळात रास्ता रोको आंदोलन, वाहतुकीची झाली कोंडी. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आपल्या प्राणाची बाजी लावून समाज बांधवांना न्याय मिळवण्यासाठी आरक्षण मिळावे याकरता आंदोलन करत आहेत. त्यांच्यावर संपूर्ण मराठा समाज बांधवांचा विश्वास आहे, यामुळेच ते सांगतील तो शब्द प्रमाण मानून संपूर्ण राज्यात आंदोलन केलं जात आहे. आता मराठा समाजास आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, असा गर्भित इशारा श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे यांनी रास्ता रोको आंदोलनावेळी दिला. मराठा समाजास आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्यात सर्वत्र रास्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार शिरोळ व परिसरात मराठा समाज बांधवांच्या वतीने शनिवारी सकाळी 11 ते 1 या वेळेत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तेथील मुख्य रस्त्यावर आंदोलनकर्त्यांनी ठिय्या मारल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला लांबच्या लांबच वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. आंदोलनस्थळी बोलताना माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील म्हणाले की मराठा समाजावर अन्याय होत आहे. तात्काळ आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाज एकवटला असून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचा लढा देत आहे. याचा विचार करून शासनाने आरक्षण प्रश्नी तात्काळ मार्ग काढावा. धनाजी पाटील नर्देकर, डॉक्टर अतुल पाटील, यशवंत उर्फ बंटी देसाई, हाजी बाळासाहेब शेख, धीरज शिंदे यांनी मराठा समाजास आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील जे आंदोलनाची दिशा देतील त्याच पद्धतीने आंदोलन करण्याचा निर्णय घेतला असून संपूर्ण मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतच आहे असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान आंदोलनस्थळी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय बारसकर महाराज यांचा निषेध करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक बजरंग काळे यांनी केले. यावेळी विनोद मुळीक, शक्तिजीत गुरव, गुरुदत्त देसाई, देवाप्पा पुजारी, बाळासाहेब कोळी, वसंत चुडमुंगे, दिलीपराव माने, विजय आर्गे, वसंत जाधव, रामचंद्र पाटील, सागर पाटील, दत्तात्रय गावडे, वासिम मुल्लाने, अर्जुन जाधव, महेश जाधव, रविराज जगदाळे, कृष्णदेव पाटील, प्रकाश माने, दिग्विजय माने, अमर माने, उमेश माने यांच्यासह सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनस्थळी शिरोळ पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Nava Maharashtra न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
आंदोलनातला जो आमचा मोर्चा आहे त्या मोर्चाचं बदनामीचं षडयंत्र रचलं जात आहे आणि काहीतरी बगलबच्चे हाताला धरून मराठा समाजात नेतृत्वावर अविश्वास निर्माण व्हावा अशा काही कुलुक्त्या आज शासन करा लागलंय.
ह्या सगळ्या गोष्टींचा मी जाहीर निषेध मराठा समाजाच्या वतीनं करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या शासनाला आम्ही ग्वाही देणार आहे की बावस्कर सारखे तुम्ही 500 उभा करा, मराठा समाजाला काहीही फरक पडणार नाही. मराठा समाजानं नेतृत्व मनोज जरांगे यांच्याकडे दिलेलं आहे. या लढ्याच्या यशस्वी सांगतेपर्यंत ह्या लढ्याचं नेतृत्व मनोज जरांगे हेच करणार आहे, त्यात मराठा समाजात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं शासनानं हे असले आडमार्ग आणि हे बोळातले मार्ग स्वीकारून येत द्यायचं असलं तर निश्चित द्यावं, उदळ माथ्यान द्यावं. आज डॉक्टर साहेब तुमचा
अरे बघताय काय? अरे बघताय काय? एक मराठा, एक मराठा, एक.
अजिबात जायचं नाही तिथनं.
महाराज आणि आपल्या आरक्षणाचे मेन प्रमुख प्रणेते छत्रपती शाहू महाराज, त्याचबरोबर ज्यांनी आपले संविधान घटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, या सर्व आज जे महापुरुष होऊन गेले यांना मी प्रथमतः अभिवादन करतो. त्याचबरोबर आज जे संत रोहिदास महाराज जे चर्मकार समाजाचे आपल्या जे आज हे आहे त्यांची जयंती आहे, त्यांना पण आम्ही विनम्र अभिवादन.
आंदोलनातला जो आमचा मोर्चा आहे त्या मोर्चाचं बदनामीचं षडयंत्र रचलं जात आहे आणि काहीतरी बगलबच्चे हाताला धरून मराठा समाजात नेतृत्वावर अविश्वास निर्माण व्हावा अशा काही कुलुक्त्या आज शासन करायला लागलंय. ह्या सगळ्या गोष्टींचा मी जाहीर निषेध मराठा समाजाच्या वतीनं करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या शासनाला आम्ही ग्वाही देणार आहे की बावस्कर सारखे तुम्ही 500 उभा करा, मराठा समाजाला काहीही फरक पडणार नाही. मराठा समाजानं नेतृत्व मनोज जरांगे यांच्याकडे दिले.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.